हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे थंड वाऱ्याची खुर्ची. पुण्यातल्या एका जुन्या वाड्यासारख्या घरात माधव देशमुख आपल्या कुटुंबासह राहत होता. हे घर त्याच्या आजोबांचं होतं. भव्य, मोठं आणि कुठेतरी शांत पण विचित्र वातावरण असलेलं. घरात सगळं ठीक होतं, फक्त एक गोष्ट सोडून. हॉलमधली ती एक खुर्ची. ती खुर्ची नेहमीच एका ठराविक जागी ठेवलेली असे. घरात कितीही खिडक्या बंद असल्या, कितीही गरम वातावरण असलं, तरी त्या खुर्चीवर बसलं की नेहमी एक गार वारा जाणवायचा. कधी अंगावर काटा आणणारा, तर कधी सुखावणारा, पण सगळ्यांना जाणवणारा. सुरुवातीला सगळ्यांनी ते दुर्लक्ष केलं. माधवच्या आईने म्हटलं, "अरे, जुनं घर आहे, कुठूनतरी झुळूक येत असेल." पण एक दिवस माधवची मुलगी सिया त्या खुर्चीवर बसली आणि अचानक म्हणाली, "बाबा, इथे कोणी बसलंय असं वाटतंय, पण दिसत नाही." हे ऐकून सगळ्यांचे अंग शहारले. त्या घटनेनंतर घरात विचित्र गोष्टी होऊ लागल्या. रात्री कोणी चालल्यासारखा आवाज, दरवाजे हलकेच बंद होणं आणि ती खुर्ची कधीकधी स्वतःच थोडी हललेली दिसायची. माधवने ठरवलं की त्या खुर्चीचं रहस्य उलगडायलाच हवं. त्याने जुन्या वस्तूंची चौकशी केली, कारण ती खुर्ची त्याच्या आजोबांनी खूप जपून ठेवली होती. त्याच्या वडिलांनी सांगितलं, "माझ्या आठवणीत ती खुर्ची तुझ्या आजोबांच्या वडिलांची, म्हणजेच तुझ्या पणजोबांची होती. ते त्यावर बसून अभ्यास, लेखन आणि ध्यान करायचे. आणि एक दिवस त्यावरच त्यांचा मृत्यू झाला." माधव थोडा थांबला. "म्हणजे ही खुर्ची?" "हो. त्यांच्या शेवटच्या क्षणांची साक्षीदार आहे." त्या रात्री माधव एकटाच हॉलमध्ये बसला. सगळं बंद केलं, खिडक्या, दरवाजे, पंखे. मग तो त्या खुर्चीकडे पाहू लागला. थोड्या वेळाने त्याने धैर्य करून खुर्चीवर बसण्याचं ठरवलं. बसल्याबरोबर त्याला अंगभर थंडावा जाणवला. तेवढ्यात कानात हलक्या आवाजात काहीतरी ऐकू आलं, "मी अजून इथेच आहे." माधव गप्प बसला. थंड वाऱ्यासोबत एखाद्या श्वासाचा आवाज येत होता. त्याने डोळे उघडे ठेवले, पण कुणीच नव्हतं. फक्त त्या खुर्चीभोवती हवेचं तापमान थंड झालं होतं.
तेवढ्यात घड्याळात 12 वाजले आणि त्या खुर्चीवरून एक धुरासारखा, आकृतीसदृश आकार उठला. एका वृद्ध माणसासारखा. त्याच्या चेहऱ्यावर शांतता होती, डोळ्यांत वेदना. तो आवाज पुन्हा आला, "हे घर माझं नाही राहिलं, पण माझ्या अपूर्ण विचारांचं ओझं या खुर्चीवर अजून आहे." दुसऱ्या दिवशी माधवने घरातील जुन्या पेट्या, कागदपत्रं तपासायला घेतली. त्याला एका जुन्या डायरीत काही पाने सापडली. त्याच्या पणजोबांची हस्तलिखित. डायरीत लिहिलं होतं, "मी माझ्या मृत्यूपूर्वी एक गोष्ट पूर्ण करू शकलो नाही. माझं संशोधन, माझं लेखन, माझं अंतिम विचारलेखन. सगळं अपूर्ण राहिलं. जोपर्यंत माझ्या वंशातला कोणी ते पूर्ण करणार नाही, तोपर्यंत माझ्या आत्म्याला शांती मिळणार नाही." माधवच्या अंगावर काटा आला. त्या खुर्चीवर त्याचे पणजोबा बसून जे लिहायचे ते पूर्ण झालं नव्हतं. म्हणूनच कदाचित त्यांचा आत्मा अजून तिथे होता. माधवने ठरवलं की त्याने ती अपूर्ण लेखनकृती पूर्ण करायची. त्याने त्या डायरीतील शेवटच्या वाक्यापासून पुढे लिहायला सुरुवात केली, त्याच खुर्चीवर बसून. रोज रात्री तो बसायचा आणि त्या थंड वाऱ्यात त्याला शब्द सुचायचे. कधी वाटायचं जणू कुणीतरी त्याच्या कानात हळूच सांगतंय, हे वाक्य असं लिही, इथे थांबू नकोस. ती कथा पूर्ण झाल्यावर माधवने शांतपणे डायरी बंद केली. त्या रात्री पुन्हा एकदा तो त्या खुर्चीवर बसला. थंड वाऱ्याची झुळूक आली, पण यावेळी त्याला शांतता जाणवली. कानात पुन्हा तोच आवाज, "धन्यवाद." आणि त्यानंतर पहिल्यांदाच त्या घरातल्या सगळ्यांना जाणवलं, त्या खुर्चीवर आता थंडावा नव्हता, ती खुर्ची आता अगदी सामान्य झाली होती. काही दिवसांनी माधवने ती पूर्ण केलेली कथा प्रसिद्ध केली. त्याचं नाव होतं थंड वाऱ्याची खुर्ची. लोकांना ती कथा आवडली, पण त्यासाठी माधवला कळलं की कधी कधी काही गोष्टी घरात राहतात, वस्तूंमध्ये, जाग्यांमध्ये, त्या आठवणी, अपूर्णतेचा गंध किंवा प्रेमाचं वजन होऊन. त्या खुर्चीचा थंडावा म्हणजे एखाद्या आत्म्याचं ओझं नव्हतं, तर एका अपूर्ण स्वप्नाची शांत झुळूक होती, जी अखेर पूर्णत्वाला गेली होती. आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.